नमस्कार, मी कांचन. Kanchan Chavan या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कडुनिंबाच्या रसाविषयी माहिती घेऊया. चवीला कडू पण बहुगुणी, अनेक व्याधींना लांब ठेवणारी ह्या झाडाच्या फांद्या, मुळे आणि पाने हे संपूर्ण झाड गुणकारी असणारी वनस्पती म्हणजे कडुनिंब. पूर्वीपासून आयुर्वेदामध्ये मुख्य स्थानावर असणारी ही वनस्पती आहे. आयुर्वेदामध्ये ह्या वनस्पतीला अरिष्ट असेही म्हटले जाते. कडुनिंबामध्ये अनेक व्याधींना नष्ट करणारे औषधी गुणधर्म आहेत. प्रामुख्याने ह्या पानांचा रस डायबिटीज, रक्त शुद्ध करणे, उष्णता कमी करणे, त्वचारोग, मुखदुर्गंधी, फंगल इन्फेक्शन म्हणजेच बुरशीजन्य आजार, तीव्र डोकेदुखी हे रोखण्यास मदत होते. ह्यामध्ये लोह आणि कॅल्शियमची मात्रा जास्त असते, त्यामुळे आपली हाडे बळकट होण्यास मदत होते. कडुनिंबाच्या तेलाने मालिश केल्यास सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी तसेच स्नायूंचे आजार कमी करण्यास सुद्धा मदत होते. कडुनिंबाच्या काडीने दात घासल्यास दात व हिरड्यांचे आजार बरे होतात. कडुनिंबात अशी रसायने असतात जी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास, पाचनतंत्रातील अल्सर बरा करण्यास, जीवाणू नष्ट करण्यास, गर्भधारणा रोखण्यास, तोंडातील बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करतात. ह्या पानांचा रस विषाणू प्रतिबंधक म्हणून काम करतो. पोलिओ, HIV, dengue, ताप अशा अनेक आजारांवर रामबाण उपाय मानला जातो. अंगाला खाज येणे, फंगल इन्फेक्शन, चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यास सुद्धा मदत होते. वातावरणातील बदलामुळे होणारे त्वचेची हानी रोखण्यास सुद्धा या रसाची मदत होते. ह्या पानांचा लेप जर चेहऱ्यावर लावल्यास पिंपल्स, काळे डाग कमी होऊन चेहरा नितळ बनतो. आज तुम्हाला संजीवनी ज्यूस सेंटरमध्ये हा रस कसा बनवला जातो ते सांगते. इथे मी जास्त पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला घातलाय. असा स्वच्छ धुवून घ्या. धुतलेला पाला एक साईडला काढून घ्या. इथे जास्त पाला वापरलाय कारण मला विक्रीसाठी ज्यूस लागतो, त्याच्यामुळे मी जास्त बनवते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. एका मिक्सरच्या जारमध्ये थोडेसे पाणी घालून ह्याची पेस्ट तयार करा. इथे जास्त पाणी वापरू नका कारण ते बारीक नाही होत. थोड्याशा पाण्यातच याची पेस्ट तयार करून घ्या. तयार पेस्ट तुम्ही कपड्यामध्ये घालून सुद्धा गाळू शकता किंवा गाळणीने सुद्धा गाळू शकता. ही पेस्ट जर तुम्ही चेहऱ्याला लावली तर ॲक्नीचा वगैरे प्रॉब्लेम कमी होतो किंवा अंगाला खाज येत असेल तरीही वापरू शकता. तयार रस असा गाळून घ्या त्याचा आणि हा रस जर एक ग्लास असेल तर एक ग्लास पाणी घालून तुम्ही पिऊ शकता. तुमच्या खूप छान छान कमेंट असतात. तुमचे काही प्रश्न असतील तेही सुद्धा मला तुम्ही विचारू शकता कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.